इगतपुरी येथील एका नामांकित रिसॉर्टवर सी बी आयची मोठी कारवाई. अवैध कॉल सेंटर रॅकेट उघडकीस, पाच आरोपी अटक. चव्वेचाळीस लॅपटॉप, एकाहत्तर मोबाईल फोन, डिजिटल पुरावे जप्त. एक करोड वीस लाख रोकड, पाचशे ग्रॅम सोने, सात लक्झरी कार जप्त. अमेरिका, कॅनडा आणि परदेशी नागरिकांची गिफ्ट कार्ड आणि क्रिप्टोकरन्सीने फसवणूक. कॉल सेंटरमध्ये साठ अधिक ऑपरेटर ॲमेझॉन सपोर्ट सर्व्हिसच्या नावाखाली फसवणूक. पाच हजार यू एस डी टी म्हणजेच पाच लाख आणि दोन हजार कॅनेडियन डॉलर गिफ्ट वाउचर, एक करोड सव्वीस लाख व्यवहार उघड. बासष्ट कर्मचारी फसवणुकीच्या वेळी लाईव्ह काम करताना पकडले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.